तर एक मुद्दा खूप गाजतोय, तो आहे मराठी विरुद्ध अमराठी.
नाही ना, मुद्दा वगैरे नाहीच आहे, हा मीडियासाठी मुद्दा आहे.
मुस्लिम मतं तुम्हाला हवीत की नको?
जो जो आमच्या भारत मातेवर प्रेम करतो तो आमचा मतदार.
पण मग वारंवार हा विषय तुमच्यावर का होतोय?
तुम्ही जास्ती उबाठा सेना आणि मनसेची वेबसाईट आणि सोशल मीडिया बघा.
ते तुम्ही हिंदुत्वासाठी नाही तर सत्तेसाठी फक्त हे सगळं करताय.
सत्तेसाठी दोन भाऊ एकत्र आले, वेगळे का झाले होते? उत्तर त्यांना द्यायचं.
अलीकडच्या काळामध्ये एक फोटो तुम्ही पाहिला का की सगळे शोलेचा सेट दाखवलाय, त्याच्यावर सगळे म्हणजे गब्बर सिंग असेल, अमिताभ बच्चन, हे सगळे पत्ते खेळतात एकत्र.
काही ठिकाणी ते उपहासात्मक आहे, काही ठिकाणी ते योग्य आहे. अशा सगळ्या सोशल मीडिया येणाऱ्या पोस्टमधून शिकायचं असतं, प्रतिक्रिया द्यायची नसते.
त्यांच्यासोबत जी लोक होती तेव्हा ते सगळे आता तुमच्या सोबत आहेत.
हे तुमचा प्रश्न योग्य आहे. आमचा आरोप तेव्हाही तोच होता, आताही तोच आहे. उद्धवजी याचं उत्तर देतील का? आणि म्हणून या सगळ्याचा दर्जा खालच्या स्तरावर उद्धव ठाकरे यांनी नेला. ते कोणीच कोणाला दुखवलं नाही, म्हणजे केवळ कुठल्या धर्माचं नाही म्हणत आहे.
असं वाट
त्यांनी भले चूक केली असली तरी पक्ष म्हणून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि मुंबई भाजपाचे निवडणूक प्रभारी ashish shelar सर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
पहिला प्रश्न हा आहे की शिवसेना भाजप एकत्र निवडणूक लढताय, प्रचाराचे मुद्दे प्रामुख्याने कोणते आहेत आणि प्रतिसाद कसा आहे?
भारतीय जनता पार्टीने महायुती आतापर्यंत मुंबई शहरासाठी आणि राज्यभरातल्या विविध महानगरपालिकांसाठी जे आपण काम केलं आहे त्या कामाच्या आधारावर आणि राज्य सरकारने विजन maharashtra दोन हजार सत्तेचाळीस हे जे एक चित्र जनसहभागितेतून उभं केलं आहे त्या आधारावर आम्ही लोकांना आश्वासितही करतोय, केलेलं कामही दाखवतोय आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढतो आहोत.
तर एक मुद्दा खूप गाजतोय, तो आहे मराठी विरुद्ध अमराठी.
नाही ना, मुद्दा वगैरे नाहीच आहे, हा मीडियासाठी मुद्दा आहे. लोकांनी निर्णय केलेला आहे, तो दोन हजार चौदालाही केला, दोन हजार सतरालाही केला, दोन हजार चोवीसलाही केला, आता दोन हजार सव्वीसलाही करतील. प्रत्येक निवडणुकीत हे ठाकरे आणि त्यांचा पक्ष हाच मुद्दा बोलतात. लोकांनी त्याला कधीही थारा दिला नाही. मुंबईकरांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलं, हेच मुद्दे ते दर निवडणुकीत बोलले आणि सपाटून मार खाल्ला.
पण तुमचे काही नेते आहेत तेही असं बोलतायत. मागे कृपाशंकर सिंग म्हणाले होते की म्हणजे तुम्ही जास्त उत्तर भारतीय नगरसेवक निवडून दिलात तर अमराठी महापौर करता येईल, मग हे कसं काय येत आहे?
आणि मला वाटतं जसं कृपाशंकर सिंगांचं विधान तुम्ही लक्षात ठेवले तसं त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय म्हटलं तेही लक्षात ठेवा. त्यांनी स्पष्टच सांगितलं, हिंदू मराठी, मराठीच होईल, हिंदू मराठी होईल.
पण मग वारंवार हा विषय तुमच्यावर का होतोय? म्हणजे विश्वास देण्यामध्ये तुम्ही कमी पडताय का लोकांना?
तुम्ही जास्ती उबाठा सेना आणि मनसेची वेबसाईट आणि सोशल मीडिया बघताय म्हणून तुमच्या मनात हा प्रश्न आहे, जनतेच्या मनात नाही.
नाही, कारण सातत्याने आपण बघतोय की जिथे जिथे जे जे नेते तुमचे येत आहेत, आता मध्ये मुद्दा निघाला होता परत तो की खान पठाणची भीती, तर हे सगळं का असं होतंय? म्हणजे विकास, तुम्ही म्हणताय की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय, तर मग हे असे मुद्दे का पुढे येतात?
ते नका आणू तुम्ही.
आमचा विकासाचा मुद्दा आहे, त्यावर मतदान करा. आणि मुद्दा राहिला लांगुल चालनाचं राजकारण, त्याच्या विरोधात आम्ही बोलणार. अपीजमेंटचं राजकारण ते शहराला घातक आहे. शहराला सुरक्षेच्या विषयामध्ये अपीजमेंट पद्धतीने राजकारण केलं तर याकूब मेमनचं थडगं सुद्धा सजवलं पाहिजे, ही भूमिका उबाठा सेना घेते, म्हणून हा मुद्दा रिलेव्हंट आहे.
पण मग जी विधानं होत आहेत, म्हणजे नितेश राणे असतील किंवा तुमचे अध्यक्ष असतील मुंबईचे, मग हे असे मुद्दे छेडून म्हणजे काय वातावरण काय वेगळ्या दिशेला घेऊन जायचं?
नाही, मुंबईच्या सुरक्षेच्या विषयात ते बोलले तर चूक आहे. मुंबईची डेमोग्राफी बदलते, मुंबईच्या काही इलाक्यामध्ये महानगरपालिका काम नाही करू शकत आहे. काय कारण आहे? का तिकडे बुलडोझर लागत नाही? का तिकडे कारवाई करायला बी एम सीच्या लोकांना विरोध होतोय? का काही ठिकाणी घुसखोर घुसलेत असा संशय लोकांच्या मनात येतोय? हे मुद्दे रिलेव्हंट नाही. शहर म्हणून जर आपण मुद्दा घेतला तर जसं नागरीकरण, नागरिक समस्या, तशी नागरिक सुरक्षा ही महत्त्वाचा मुद्दा आहे. याला विरोध काय? एस I आरला विरोध काय? बांगलादेशी रोहिंग्यांना येथे राहण्याचा अधिकार नाही, त्यांना शोधलं पाहिजे, ही भूमिका मांडली तर यांचा काँग्रेसचा आणि उबाठा सेनेचा विरोध काय? आणि म्हणून ते बोलणार.
पण मग सरकार तुमचंच आहे, गेल्या वर्ष काही वर्षांमध्ये हे सगळं का क्लिअर होत नाही?
चालू आहे की काम? जे एस I आरला विरोध करतात त्यांना विचारा, काम तिथेही चालू आहे. एन आर सीला विरोध करणाऱ्यांना विचारा, हे काम चालू आहे त्याला विरोध का केला? सी एला विरोध करणाऱ्यांना विचारा, हे काम चालू काय त्याला विरोध का केला? आणि तेवढे प्रश्न उबाठा सेनेने काँग्रेसला विचारा, आम्ही कामच करतो.
तुमचं हिंदुत्व खोटं आहे असं ते म्हणतात.
त्यांना त्यांच्या मताला मुंबईकर किंवा जनता विश्वासच देत नाही.
ते तुम्ही हिंदुत्वासाठी नाही तर सत्तेसाठी फक्त हे सगळं करताय.
सत्तेसाठी दोन भाऊ एकत्र आले, वेगळे का झाले होते? उत्तर त्यांना द्यायचं आहे. त्यावेळेला मराठीचा मुद्दा नव्हता, दोन पक्ष काढले, दोन वेगळे झालेत, त्यावेळेला एकमेकावर आरोप केले, बंड ठोकून उभे राहिले, त्या मराठी मुद्दा maharashtra मुद्दा नव्हता. आज सत्तेसाठी एकत्र आले आणि आमचा मुद्दा आहेच कट्टर मराठी, प्रखर हिंदुत्ववाद आणि प्रचंड विकास, हो आम्ही मांडणारच.
मुस्लिम मतं तुम्हाला हवीत की नको?
जो जो आमच्या भारत मातेवर प्रेम करतो तो आमचा मुद्दा, सिंपल.
तुमच्या तुमच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये खूप मुस्लिम मतदार आहेत. मागे एक विषय पण झाला होता की तुम्ही एका सभेमध्ये होतात आणि तुम्ही म्हणालात की जर ह्या ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी असतील तर मी पण कुरेशी आहे. आणि
जे मी बोललो ते चूक बोललेलं नाही. आणि सर्वसमावेशकता भाजपचा कार्यक्रम आहे, सबका साथ सबका विकास सबका प्रयास, आम्ही त्याच्यावर चालतो.
पण आता तुमच्यासारखे काही नेते आहेत जे भाषा व्यवस्थित वापरतात, पण काही आहेत ते खूपच म्हणजे हे मुस्लिम समाजाला असं वाट.
ते कोणीच कोणाला दुखवू नाही या मताचा मी आणि आमचा पक्षही आहे. म्हणजे केवळ कुठल्या धर्माचं नाही म्हणत आहे मी, कोणीच कोणाला दुखवू नाही. राजकारणात मुद्दे मांडावेत, हल्ला करावा, प्रतिहल्ला करावा, एखादा विषय तार्किक तत्वशुद्ध पद्धतीने मांडावा असं मी मानतो. आमच्या पक्षाची ती भूमिका आहे. जे ते करत नसतील त्यांनी ते केलं पाहिजे, कुठल्याही पक्षाचे असो.
आणि मग जेव्हा तुम्ही हे म्हणता तर तेव्हा तुमच्यावर असे आरोप होतात, म्हणजे तुमच्या इतर ओव्हरऑल पक्षावर, की तुम्ही राजकारणाचा दर्जा घसरवला.
आणि असं त्यांनी केलं आहे. उद्धव ठाकरे जस्टिफाय करू शकतात पंतप्रधानांचा परिवारवाद आणि बाप काढायचा. ही भाषा कोणाची? देवेंद्र फडणवीस एकतर तू राहशील ना तर मी राहीन, ही भाषा कोणाची? उद्धवजी सांगतील. एखाद्या नेत्याला त्याच्या शारीरिक व्यंगावरना टोकाचं बोलायचं, ही भाषा कोणाची? आणि म्हणून या सगळ्याचा दर्जा खालच्या स्तरावर उद्धव ठाकरे यांनी नेला आणि म्हणून जनतेने त्यांना नाकारलं.
आता मधल्या काळात तुम्ही भाजपवर आरोप, तुम्ही शिवसेनेवर आरोप केले की भ्रष्टाचार खूप झाला आहे महानगरपालिकेमध्ये, तर मग त्यांच्यासोबत जी लोक होती तेव्हा ते सगळे आता तुमच्यासोबत आहेत. म्हणजे जे जे स्टँडिंग कमिटीचे होते सदस्य ते सगळे आज शिंदेच्या शिवसेनेत आहेत.
हे तुमचा प्रश्न योग्य आहे. आमचा आरोप तेव्हाही तोच होता, आताही तोच आहे. उद्धवजी याचं उत्तर देतील का? मातोश्रीवरून अमुक अमुक कंत्राटदाराला कामं करायला मदत कराय का सांगण्यात? आमचा तोच आरोप आहे, आजही तोच आरोप आहे. आणि ज्यांच्यावर दोषारोप झाले आहेत, ज्यांची तुम्ही नावं म्हणजे जे तुम्ही इंगित करताय ते सगळे कोर्टात भोगतायत, इन्व्हेस्टिगेशन एजन्सीमध्ये भोगतायत, त्यांची सुटका नाही झाली. पण उद्धवजींनी हे घडवलंय असाच आमचा आरोप आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा हळूहळू सापडत आहेत.
पण मग ते मधल्या काळात खूप सारे पुरावे आमच्याकडे आहेत, तुमचे काही नेते सांगत होते, पण ते देत आहेत का?
चालू आहे ना, एजन्सीचं काम चालू आहे, एजन्सीचं काम चालू आहे. सगळ्या गोष्टी ज्या न्यायिक प्रक्रियेत आहेत किंवा तपास यंत्रणात आहेत ते त्यांचं काम करतायत. त्यांच्यातनं कोणाची सुटका झाली असं माझ्या तरी पाहण्यात आलेलं नाही.
अजितदादांना क्लीन चिट मिळाली मधल्या काळात.
ते न्यायालयाचं प्रकरण आहे, त्यालाही अपील झालेलं आहे. मला वाटतं न्यायिक प्रक्रियेवर political असर्शन करणं आणि पॉलिटिक्स न्यायालयात नेणं हे दोन्ही गोष्टी चुकीची आहेत असं मला वाटतं.
एक मुद्दा आणखी सध्या maharashtra मध्ये गाजतोय तो आहे की तुमची आणि एम I एमची युती. अकोटमध्ये आपण बघितलं की अचानकपणे ती युती जाहीर झाली आणि पूर्ण राज्यभर तुमच्यावर टीका झाली, कारण तुमची भूमिका वेगळी आहे आणि तिथे काहीतरी वेगळंच घडलं. मग असं का घडलं? म्हणजे याला
चूक आहे ना, अक्षम्य चूक आहे. ज्या कोणी स्थानिक स्तरावर केलं ते दोषी आहेत. त्यांनी प्रदेश नेत्यांना कोणाला न विचारता केलं हे आम्हाला मान्य नाही. पक्षाने ते झिडकारलं, पक्षाने ते नाकारलं, पक्षाने फरमान काढलं, पक्षाने नोटीस दिली. आम्ही हे मान्य करू शकत नाही. आणि ज्यांनी केलं त्यांच्यावर कारवाई होणार.
पण अजून झाली नाहीये. आणि भाजपा हा पक्ष नाही नाही भाजपा हा पक्ष शिस्त
म्हणजे काय एका दिवसात होते का? एका दिवसात होते का? नोटीस दिली, कारवाई होणार.
अन्य कोणी दिली नोटीस? एम I एमने दिली का विचारा?
काँग्रेसने हकालपट्टी केली अंबरनाथमध्ये.
कालपट्टी त्यांनी सोडला पक्ष, तो विषय जाऊ दे, मला त्यात जायचं नाही. मुद्दा आम्ही पक्ष म्हणून निर्णय झिडकारला, नाकारला, तोडून टाकला, कारवाई केली आणि जी चूक केली माफी मागितली.
नाही, मग अशा वेळेला म्हणजे जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा वरिष्ठ म्हणजे वरिष्ठांना विश्वासात घेतलं जात नाही, तर मग पक्ष शिस्तीचा आहे, मग असं घडलं कसं?
ते चूकच घडली ना. एखादा अपघात झाला तर तो कसा झाला विचारण्यात काही मुद्दा नाही, तो झाला नसता तर बरा, त्यासाठी काय करायला पाहिजे ते केलं पाहिजे. त्यामुळे जे घडलं ते चूकच आहे, न विचारता केलं आहे, प्रदेशाला न विचारता केलं आहे आणि त्या दोषींना शिक्षा होणार.
आणि अंबरनाथ बद्दल काय सांगा?
ती सेमच, ही आम्हाला मान्य नाही. काँग्रेसची कुठली युती मान्य नाही. स्थानिक स्तरावर ज्यांनी केलं ते दोषीच आहेत आणि जनतेला, मतदारांना सुद्धा त्यांनी भले चूक केली असली तरी पक्ष म्हणून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. ही त्यांची चूक असली तरी त्याचं कारवाई आम्ही करतो.
सगळे भाजपमध्ये आले.
नाही, कोणी पक्ष सोडणं हा वेगळा विषय, एक दोन पक्षांनी युती करणं हा वेगळा विषय. एखादा पक्ष किंवा एखादा व्यक्ती किंवा एखादा गट संविधानिक निवड प्रक्रियेनुसार जर सोडत असेल तर त्याच्यात काही चूक नाही.
अलीकडच्या काळामध्ये एक फोटो तुम्ही पाहिला का की सगळे शोलेचा सेट दाखवलाय आणि त्याच्यावर सगळे गब्बर सिंग असेल, अमिताभ बच्चन, हे सगळे पत्ते खेळतात एकत्र. तर अशी स्थिती झाली आहे का राजकारणाची आज?
बघा, ह्या व्यंगचित्र हे आपलं मी म्हणेन प्रचाराचा भाग आहे. काही ठिकाणी ते उपहासात्मक आहे, काही ठिकाणी ते योग्य आहे. अशा सगळ्या सोशल मीडिया येणाऱ्या पोस्टमधून शिकायचं असतं, प्रतिक्रिया द्यायची नसते.
काय शिकायचं की असंच असंच राहायचं पाहिजे राजकारण?
नाही, जे चूक करेल त्यांनी शिकलं पाहिजे. मला असं वाटत नाही, ज्यांना असं वाटत असेल त्यांना लोकलाभ लागो. आम्ही काय शिकलं पाहिजे ते आम्ही शिकतो.
अजितदादा हे सातत्याने भाजपावर टीका करतायत, राज्यात तुमच्या सोबत आहेत ते, आणि जेव्हा निवडणुकांमध्ये आहेत ते वेगळे आहेत, मुंबईमध्ये पण वेगळे आहेत.
मग त्यालाही सडोतोड उत्तर रवींद्र चव्हाण साहेब देत आहेत, चंद्रकांत दादा पाटील देत आहेत. जी निवडणूक एकमेकाच्या विरोधात लढू त्यात तारतम्य बाळगलं पाहिजे. महायुतीत लढलं पाहिजे, नसेल शक्य तर वेगळे लढताना तारतम्य पाळलं पाहिजे. त्या तारतम्यतात घसरण झाली तर सडेतोड उत्तर मिळेल, कुठलाही पक्ष असो.
मग इथे म्हणजे असं काय होतंय की मुंबईमध्ये नाही झाली, ठाण्यामध्ये युती नाही झाली, अनेक ठिकाणी म्हणजे
मला वाटतं ना तुम्ही खूप गोष्टी विसरताय. देवेंद्रजींनी सुरुवातीला स्पष्ट केलं की आम्ही महायुतीत लढू आणि जिथे विरोधकांना स्पेस मिळेल असं वाटतं तिकडे वेगवेगळेही लढू. हे पहिल्यांदाच त्यांनी घोषित केलं. त्यामुळे यातनं फार काही शोधण्याचा प्रयत्न उबाठा सेना आणि मनसेची सोशल मीडिया बघितल्यावर पडतो. आम्ही मांडलेली भूमिका स्पष्ट आहे आणि जो विरोधात लढेल आणि चुकीचे आरोप करेल त्याला सडेतोड उत्तर देऊ.
शहरामध्ये प्रदूषणाचा विषय खूप गाजतो आहे, तर ते त्या संदर्भात काही उपाययोजना तुमच्या आहे का नजरेसमोर?
बघा, खरं तर डोमच्या सभेमध्ये देवेंद्रजींनी ती घोषणा केली, सभेत केली, मीडियासमोर केली. मुंबईच्या बाबतीत मी म्हणतो, राज्यभराचं ते अजून सांगतीलच, जाहीरनाम्यात येईलच. सतरा हजार कोटी एवढा विशेष निधी मुंबईत केवळ पर्यावरण विषयामध्ये काम करण्यासाठी पुढच्या पाच वर्षात आम्ही खर्च करू. त्याचं नियोजन नीती आयोग, केंद्र सरकार, राज्य सरकार, विशेषज्ञ यांच्या माध्यमातूनचा कार्यक्रम आणि रोडमॅप ठरवतोय, फायनल होईल. केवळ तेवढंच नाही, जाहीरनाम्यामध्ये आम्ही म्हणतो आहोत, जशी ट्री ऑथॉरिटी मुंबई महानगरपालिकेत आहे झाडांचे व्यवस्थापन या विषयासाठी, तसं पर्यावरण व्यवस्थापनासाठी एन्व्हायरमेंट ऑथॉरिटी ही मुंबई महानगरपालिकेअंतर्गत करू. त्यामध्ये निवडून आलेले प्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, विशेषज्ञ असतील. आणि तिसरा मुद्दा, संपूर्ण महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा पर्यावरण प्रोटेक्शन ऑथॉरिटीच्या चाळणीतनं आम्ही काढू आणि त्या अर्थाने आम्ही त्याचा उपयोग करू.
अदानींचा मुद्दा हा खूप आता सध्या गाजतो आहे, म्हणजे ड्रग्सचं पण नाव त्याच्यामध्ये घेतलं जातं पोर्ट संदर्भात, आणि मुंबई ही अदानींना दिली की काय असे आरोप.
मला वाटतं फेक नेरेटिव्ह आहे. अभ्युदयनगरचा पुनर्विकास कोण करत आहे, त्यात कोणी अदानी आहे? कुंभारवाड्याचा पुनर्विकास करत आहे, त्यात कोणी अदानी आहे? मुंबईमध्ये जवळजवळ सात हजार कोटीच्या वर रस्ते बनत आहेत, त्यात कोण आहे? मला वाटतं की एक नरेटिव्ह फेक निर्माण करून स्वतःला मतं मिळवण्याचा प्रयत्न केविलवाणा त्यांचा आहे. जो विकासामध्ये येईल आणि कायदेशीर पारदर्शक पद्धतीने येईल, म्हणजे निवड प्रक्रियेत, त्याला काम मिळेल. आणि मुळात धारावी अडाणीला द्यायचं हा निर्णयच, त्यासाठीचं टेंडरच, निर्णय म्हणजे निर्णया अगोदरचं टेंडर ते उद्धवजींनी केलंय, ते मुख्यमंत्री असताना केलंय, त्याच्या अटीशर्ती त्यांनी घातले, त्याच्यासाठी सुटीचे निर्णय त्यांनी केलेत. मग काय म्हणायचं, धारावी अदानीला उद्धवजींनी दिलं?
रस्त्यांचा सुद्धा विषय आहे, रस्ते कॉन्क्रिटीकरण आणि सगळे खड्डे, तर त्या संदर्भात काय तुम्ही बोलता? तुम्ही कारण तिथे
नाही, खरं आहे, हा ही समस्या खूप मोठी समस्या आहे. मुंबईकर अपेक्षा करतोय की आम्हाला यातनं सुटका मिळाली पाहिजे. याचं मूळ कारण होतं ते एकत्रित रस्ते विकासाचं चित्रच समोर नव्हतं. ते पंचवीस वर्ष उद्धवजींच्या नेतृत्वातल्या महानगरपालिकेने संकल्प चित्रच बनवली नव्हती. कंत्राटदार सांगेल ती कामं, ते सांगतील ती टेक्नॉलॉजी आणि ते सांगतील त्या अटी शर्ती, या आधारावर भ्रष्टाचाराची गंगा रोडच्या कामामध्ये झाली. एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यावर आपण निर्णय केला आणि काम सुरू केलं की cement concretization of the road हे देवेंद्रजींनी एकनाथजींनी मुंबई शहरात चार वर्षाचा कार्यक्रम दिला. चार वर्षात सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीट केले तर खड्ड्याचा विषयच येत नाही. युटिलिटीज अंडरग्राऊंड होतात डक्टमध्ये, आणि मग एकत्र चार वर्षात सगळे रस्ते करायचे तर एका वर्षामध्ये जास्त रस्ते करावे लागतील. जास्त रस्ते खोदले का ट्रॅफिक कंजेशन होतं म्हणून बोंब मारायची. आणि जे कंत्राटदार मोठे तेच तेच भ्रष्टाचारात लिप्त झालेले कंत्राटदार नाही, जे नामवंत ज्याला आपण म्हणतो मोठी कामं करणारे कंत्राटदार आहेत, एल एन टी टाईप, त्यांना शहरात आणलं तर आदित्य ठाकरेंनी विरोध करायचा. त्यामुळे ही फॅलसी आहे. आता तीन वर्षाचा कार्यक्रम अतिशय सुचारुरूपणे बनलेला आहे.
काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना?
नाही, मुंबईकरांना माझं आव्हान आहे की ही निवडणूक ही मुंबईच्या भाग्याची, एक कोटी चाळीस लाखच्या वर लोकसंख्येला सेवा देणारी, चाळीस हजार कोटीच्या वरचं बजेट असलेली, अर्थसंकल्प असलेली आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या विकासाची रचना अपेक्षित करणाऱ्या मुंबईची आहे, राज्याच्या राजधानीची आहे. तुमचं प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. तुमचं मत नक्की करा, मतदान शंभर टक्के करा. आणि महायुती म्हणजे विकास, महायुती म्हणजे संस्कृती संरक्षण आणि स्वप्नांची पूर्ती, महायुती म्हणजे प्रथा परंपराचा वाहक आणि प्रगतीचा आलेख, म्हणून महायुतीला मतदान करा.
धन्यवाद सर.